अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाद्वारे मराठा समाजाच्या नागरिकांसाठी अनेक कर्ज योजना राबवल्या जातात. या योजनांचा लाभ व्यवसाय सुरू करण्यासाठी घेता येतो. अनेकदा भांडवलाच्या कमतरतेमुळे व्यवसाय सुरू करणे शक्य होत नाही. तुम्ही देखील पैशांअभावी व्यवसाय सुरू करत नसाल तर सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकता. राज्य सरकारद्वारे तरुण तरुणींना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. तुम्ही व्यवसाय सुरू करण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळाकडे राबविण्यात येणाऱ्या योजनांचा फायदा घेऊ शकता. तर आता जाणून घेऊया अण्णासाहेब पाटील कर्ज योजना काय आहे. महाराष्ट्र सरकारद्वारे राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या विकासासाठी वर्ष एकोणावीस अठ्ठ्याण्णवला अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली होती. आर्थिक दृष्टीने मागास घटकांचा विकास करणे, व्यवसायास स्वयंरोजगारासह प्रोत्साहन देणे हा महामंडळाच्या स्थापनेचा मागचा उद्देश आहे. महामंडळाद्वारे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना तसेच गट प्रकल्प कर्ज योजना या योजना राबवल्या जातात. मराठा समाजातील तरुण तरुणी या योजनेचा लाभ घेऊ शकता, उद्योग सुरू करू शकता, व्यावसायिक वाहन खरेदी करू शकता. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला दहा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. व्याज परतावा कालावधी हा पाच वर्षापर्यंतचा असतो. व्याजाचा दर बारा टक्क्यापर्यंत असेल. महामंडळ लाभार्थ्यांना पहिला हप्ता मुद्दल व्याज अनुदान स्वरूपात अदा करेल. पहिला हप्ता हा तीन लाख रुपयापर्यंतचा कर्जाच्या रकमेवर असेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटीचे पालन करणे देखील आवश्यक आहे. योजनेचा लाभ हा पन्नास वर्षापर्यंत वय असलेले पुरुष, पंचावन्न वर्ष वय असलेल्या महिलांनाच मिळेल. तसेच कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाख रुपयांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. त्यापूर्वी कोणत्याही महामंडळाच्या योजनेचा लाभ घेतलेला नस नसेल तेव्हाच तुम्हाला हे कर्ज मिळणार आहे. गट कर्ज व्याज परतावा योजना या योजनेअंतर या योजनेअंतर्गत भागीदारी संस्था, सहकारी पतसंस्था, बचत गट, एल एल पी, कंपनी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत संस्था व इतर शासन नोंदणीकृत गट कर्जासाठी पात्र असतील. या अंतर्गत पन्नास लाख रुपयांचे कर्ज दिले जाते. कर्जावरील व्याज परतावा कालावधी पाच वर्ष, व्याजदर हा बारा टक्क्यांपर्यंत असेल. या योजनेत देखील वार्षिक उत्पन्नाची मर्यादा आठ लाख रुपये आहे. तसेच वयोमर्यादेची अट पुरुषांकरता जास्तीत जास्त पन्नास तर महिलांकरता पंचावन्न असेल. परंतु वयाची अट कृषी व पारंपरिक व्यवसाय व्यवसाय करणाऱ्या महिला बचत गटांना व कंपनी कायदा दोन हजार तेरा अंतर्गत स्थापना केलेल्या एफ पी ओ व दिव्यांग गटांना लागू असणार नाही. गट प्रकल्प कर्ज योजना. या योजनेअंतर्गत ज्या प्रकल्पा प्रकल्पाची किंमत अकरा लाख रुपयांपेक्षा आहे ते यामध्ये अर्ज करू शकतात. अर्जदारास दहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळू शकते. दहा लाखांपेक्षा अधिक कर्ज घ्यायचं असेल तर त्याकरता बँकेचे मंजुरीपत्र व वितरण पुरावा महामंडळाकडे सादर करणे गरजेचे आहे. शेतकरी उत्पादक गट एफ पी ओ या योजनेअंतर्गत कर्जासाठी अर्ज करू शकतो. तसेच या कर्जाची फेड सात वर्षाच्या आत करणे गरजेचे आहे. या कर्जाच्या रकमेतून घेतलेली घेण्यात आलेली सर्व मालमत्ता महामंडळाच्या नावाने गहाण ठेवावी लागते. कर्जासाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम असणे, दोन जामीनदार देणे देखील गरजेचे आहे. या कर्जासाठी लागणाऱ्या पात्रता आणि निकष आपण आता बघूया. या योजनेसाठी पात्रता निकष सोपे आणि स्पष्टपणे आहेत. एक नंबरला अर्जदार हा महाराष्ट्राचा निवासी असणे आवश्यक आहे. दोन नंबरला अर्जदाराचे वय पंचावन्न वर्षापर्यंत असावे. तीन नंबरला उमेदवाराने यापूर्वी कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. या योजनेअंतर्गतच्या एकाच व्यक्तीला केवळ एकदाच कर्ज मिळू शकते. चार नंबरला उमेदवाराचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. आवश्यक दस्तावेज. कर्जासाठी अर्ज करताना खालील दस्तावेज असणे आवश्यक आहे. त्यामध्ये एक नंबरला बँक कर्ज मंजूरपत्र, दोन नंबरला व्यवसाय प्रकल्प अहवाल, तीन नंबरला आधार कार्ड तसेच दुकान अधिनियम परवाना, चार नंबरला व्यवसायाचा फोटो. ही डॉक्युमेंट्स तुम्हाला असणे गरजेचे आहे. अण्णासाहेब पाटील कर्ज योजनेसाठी असा करायचा अर्ज. या नोंद या योजनेअंतर्गत कर्ज काढण्यासाठी आपल्याला डब्ल्यू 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 डॉट उद्योग dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करावा लागेल. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर कर्जासाठी हा अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाविषयी विचारले जाईल. यस या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करून पुढे जाऊ शकता. पुढे तुम्हाला वैयक्तिक माहिती, निवासी तपशील, कर्ज तपशील इत्यादी माहिती भरावी लागेल. ही माहिती भरताना तुम्हाला नाव, पत्ता, पॅन कार्ड, शिक्षण, मोबाईल नंबर इत्यादी माहिती द्यावी लागेल. कर्ज तपशील पर्यायावर क्लिक केल्यानंतर जेवढे कर्ज हवे आहे ती रक्कम तुम्ही नमूद करायची आहे. आता आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा, जातीचा दाखला ही कागदपत्रे त्यामध्ये आपल्याला अपलोड करावी लागतील. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर सबमिट या बटनावर आपण क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुम्ही अर्ज क्रमांकाद्वारे कर्जाची स्थिती देखील तपासू शकता. याशिवाय तुम्हाला बँकेतून कर्ज घेतेवेळी एल ओ आय पात्रता प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. अण्णासाहेब पाटील कर्ज योजना ही तरुणांना आर्थिक स्वावलंब प्राप्त करून देण्यासाठी एक महत्त्वाची योजना अशी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांना आपल्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याची संधी आपल्याला इथे मिळते. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही सर्व काही माहिती आपण आता आज या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. याचा तुम्हाला सुद्धा फायदा होऊ शकतो आणि कुणाला गरज असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकता की जेणेकरून याचा फायदा सर्वांनाच घेतला जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. चला.